श्री गुरुचरित्रातील दुसऱ्या अध्यायात गुरुभक्ती कशी असावी याबाबत विश्लेषण केले आहे. ते सिद्धयोगी नामधारकाला कथेद्वारे स्पष्ट करीत आहेत. सिद्धयोगी हे श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे शिष्य. ते नामधारकाला गाणगापुरी जाण्याच्या वाटेवर भेटतात. जेव्हा नामधारक सिद्धयोग्यांना आपल्या जीवनातील कष्टदशेबद्दल सांगतो, तेव्हा सिद्धयोगी नामधारकाला श्री गुरु कसे आहेत व त्यांची कृपा झाल्यावर भक्ताच्या जीवनात कसा बदल घडतो याबद्दल सांगतात. ते म्हणतात, श्री गुरु भक्तवत्सल आहेत. त्यांची कृपा लहान मोठ्यांवर सारखीच असते. ते ब्रह्मा, विष्णू, महेश स्वरूप आहेत. ते पुढे म्हणतात, जर हरिहरांचा कोप झाला तर श्री गुरु आपल्या भक्तांचे रक्षण करतात, पण श्री गुरुच जर कोपले तर हरिहरसुद्धा रक्षण करू शकत नाहीत. हेच पटवून देण्यासाठी सिद्धयोगी नामधारकाला ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु या शब्दाचा अर्थ कसा समजावून सांगितला याबद्दलची कथा सांगतात. ते सांगत असताना ते हेही सांगतात की भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवांच्या साहाय्याने सृष्टीची रचना कशी केली. ब्रह्मदेवांनी स्वदेज घामातून उत्पन्न होणारे, अंडज अंड्यातून उत्पन्न होणारे, जारज वीर्यातून उत्पन्न होणारे व उद्भिज उगवणारे वृक्ष या चार सृष्टींची उत्पत्ती केली. त्यांनी कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग व कलियुग निर्माण करून त्यांना क्रमाक्रमाने पृथ्वीवर जाण्यास सांगितले. त्या प्रत्येक युगाची वैशिष्ट्य काय होती हे या अध्यायात फारच सुंदररित्या सांगितले आहे. गुरु हे सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहेत हे पटवून देण्यासाठी ब्रह्मदेव कलियुगाला संदीपकाच्या गुरुभक्तीची विलोभनीय गोष्ट सांगतात. पहिलं ऋषी जे संदीपकाचे गुरु होते ते त्याची परीक्षा कशी घेतात, संदीपक आपल्या गुरूंची 21 वर्षे सेवा कशी करतो व त्याचे कोणते फळ त्याला भगवान विष्णू व महादेवांकडून मिळते याबद्दलचे पूर्ण कथन गुरुचरित्राच्या दुसऱ्या अध्यायात लिहिलेले आहे. ही संपूर्ण कथा येथे सांगणे शक्य नाही. ती तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून श्रवण करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.